Hundred years R S S या सदराखाली यावर चिंतन मंथन करण्यासाठी मी दोन दिवसापासून या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर विचार मांडण्यासाठी राष्ट्रपती पूर्व राष्ट्रपती गोविंद रामनाथ कोविंद साहेबांचं भाषण ऐकलं आणि त्याचप्रमाणे अनेकांची त्या आर एस एसच्या जडणघडणी बाबतची भाषणं ऐकली, स्वातंत्र्यपूर्व काळातली ऐकली, त्यांची विचारधारा ऐकली. काही क वेगवेगळे मतप्रवाह असतील त्याच्याशी आम्हाला घेणं नाही, परंतु जसंच RSS म्हणतं की आम्ही मातृसंस्था आहोत, RSS ही मातृसंस्था आहे भाजपाची आणि भाजपाने नंतर या संस्थेतून येऊन देशावर राज्य करण्यासाठी अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्र मोदीसारखे प्रधानमंत्री पण दिले. याचा संदर्भ घेऊन RSS जी का कार्य करतं त्याच्यापेक्षाही आधीपासून ही सैनिक एक संस्था, सैनिकांची संस्था, भारतीय वा सेना, भारतीय वायुसेना, भारतीय नेव्हल सेना यांनी पण घडवले आहेत, नागरिक घडवले आहेत. देशाच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि शिस्तप्रिय नागरिक घडवले आहेत. आणि पंधरा वर्ष आणि त्याच्यानंतर काही निवृत्त होऊन समाजामध्ये आले आहेत. यांना जसं सैन्यात असताना <coughs> शिस्तीचं बाळकडू मिळालं तेच समाजामध्ये आले आहे. कारण तिथली सर्व्हिस ही लवकर पूर्ण करून सर्व्हिसमध्ये त्यांनी उच्च शिक्षण घेतलेलं आहे आणि समाजामध्ये आलेले आहेत. भू स्वातंत्र्यपूर्व काळातील जो फौजी होता तो आणि आजचा फौजीमध्ये जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. कारण त्या काळामध्ये भरती होणारा जो होता तो इंग्रजाच्या सैन्यामध्ये जात होता. इंग्रज त्याला कुठेही गावात सापडला आला तरी त्याला कसाही असला तरी भरती करत होते. म्हणून एक स्लोगन तयार झाली होती की फौजीच्या गुडघ्यात मेंदू म्हणून, पण ती पुसून टाकली आहे. आजच्या युगातील फौजींनी ती संपवून टाकली आहे. कारण भरती होतानाच तो क्वालिफाईड लागतो आणि भरती झाल्यावरही तो उच्च शिक्षित होतो आणि उच्च शिक्षित झाल्यानंतर तो जेव्हा समाजामध्ये येतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की या समाजामध्ये हे नको असलेले लोक राजकारणात आहेत.
गुंड प्रवृत्तीचे लोक राजकारणात आहेत. त्यांच्या काही अशा संघटना आहेत, त्यांच्या काय म्हणतात ते संपर्क कार्यालय आहेत. याच्यामुळं त्यांनी राजकारणामध्ये घाण करून ठेवली आहे. इंग्रजांच्या पारतंत्र्यापेक्षाही जुलमी पारतंत्र्य समाजावर लादलेलं आहे आणि हे लोक काळ्या पैशाचा रोसराज धंदा करतात, प्रशासनाला अंडर प्रेशर ठेवतात, पोलिसांना अंडर प्रेशर ठेवतात आणि हे अल्पशिक्षित अनेक लोक, बिंडोक लोक सत्तेमध्ये जातात आणि सांगतात की आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. ही जी नासलेली स्थिती आहे ती दुरुस्त करण्यासाठी सैन्य दलामध्ये शिस्तप्रिय, शिस्तीचं राजकारण, शिस्तीची संस्कार घेऊन आलेल्या लोकांना आणि आपल्या शेतकरी बंधूंना, आम समाजातील नागरिकांना, नव्वद टाक टक्के नागरिकांना एकत्र करून सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठ तयार करण्याचं कार्य रिटायर कर्नल बलबीर सिंग परमार साहेबांनी नोंदणी करून तयार केलेलं आहे. त्यामुळे हे म्हणून आज मी मुद्दाम संलग्न लावला RSSचा आणि सैन्य दलातील शिस्तीचा. आता हे सैन्य दलात शिस्तप्रिय केलेले लोक, सुशिक्षित लोक, क्वालिफाईड लोक, टॅलेंटेड लोक, विशेष करून देशभक्त आणि इमानदार नागरिक आता या सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून सरकार आणणार आहे. कारण छत्रपतीचं राज्य आणणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. म्हणून ह्या ध्येय ठेवला आहे, उद्देश साध्य करायचा आहे. यासाठी सज्जन लोक, समाजातील सज्जन नव्वद टक्के लोक या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर आलेले आहेत आणि येत आहेत. त्यामुळे निवडणुकीसाठी लागणारा खर्च, बेकायदेशीर धंदे, गैरमार्गाने कमवायची गरज राहिलेली नाही. फक्त आम समाजातील नागरिक सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देऊन या देशातील राजकीय परिस्थिती बदलणार आहे, निवडणूक पद्धत बदलणार आहे आणि ती आम समाजातील क्वालिफाईड टॅलेंटेड नागरिकांना आमदार, खासदार, मंत्री करणार आहे. त्यामुळे ही या शुभ मुहूर्तावर आम्ही ही आम समाजाला रोजच्या प्रमाणे व्याख्यान दिलेलं आहे आणि हे व्याख्यान लाखो लोक, देशभरातील लोक ऐकतात. त्यामुळे सर्व ऐकणाऱ्यांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.